नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, आजच्या काळात आदर हा कोणा माणसाचा नाही होत, तर फक्त गरजेचा होतो. गरज संपली की आदर संपला. घरातील निर्णय जोपर्यंत मोठ्यांच्या सांगण्यावरून घेतले जातात तोपर्यंत घर शाबूत राहते, पण जेव्हा सगळेच स्वतःला मोठे समजू लागतात तेव्हा मात्र घर काबूत राहत नाही. जीवनातल्या व्यर्थ चिंता सोडा, स्वामींच्या भक्तीत मन जोडा. शांत होऊन मन लाभेल समाधान, जीवन बनेल तुमचे सुखाचे धाम. जीवनातला आधार म्हणजे स्वामी माऊली, भक्तांवर करती ते कृपेची सावली. स्वामीनामाचा जप केल्यावर वेदनाही होतात दूर, स्वामींच्या कृपेने गवसतो जीवनात सुखाचा सूर. स्वामी सांगतात, माणुसकीच्या खेळात त्याच व्यक्तीच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा इतरांचा जास्त विचार करतो. आशीर्वाद घेता येईल तेवढे घ्यावेत, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नये. स्वतःच्या सुखाकरिता आणि समाधानाकरिता इतरांना कधीही दुखवू नये. स्वामी सांगतात, भांडण करणाऱ्या लोकांपेक्षा भांडण लावणाऱ्या लोकांपासून जास्त सावध रहा, कारण भांडण करणारे ओळखता येतात पण भांडण लावणारे ओळखता येत नाही. ज्या माणसांच्या मनात कोणताही स्वार्थ नसतो तीच माणसे चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायची हिंमत ठेवतात. स्वामी सांगतात, आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर आयुष्यभर रडतच बसावे लागणार. जो जसा आहे त्याच्या सोबत तसेच वागायला शिकले पाहिजे. नाती प्रामाणिकपणे सांभाळणाऱ्यांची आजकाल किंमत नाही केली जात, किंमत त्यांची केली जाते जे फक्त जास्त दिखावा करतात. स्वामी सांगतात, संघर्ष म्हणजे प्रगतीचे आमंत्रण आहे. जो त्याचा स्वीकार करतो तोच यशस्वी होतो. एकीकडे जिवंत माणसांची मने दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे सगळी पापे धुतली जातात, ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. स्वामी सांगतात, आयुष्याचा मार्ग निवडताना आईवडिलांचे मन नक्की विचारात घ्या, कारण जेवढे तुमचे वय नसते तेवढा त्यांचा अनुभव असतो. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसे ही कुणाचीच होऊ शकत नाही. स्वामींसोबत जेव्हापासून नाते माझे जुळले, सुख आणि समाधान माझ्या जीवनी आले. जेव्हा सारे सोडून जातील तुमची साथ, स्वामी देतील तुम्हाला मदतीचा हात. स्वामी कृपेनेच कळते ध्येय आपल्या आयुष्याचे, त्यांच्या कृपेनेच जीवनात मिळतात क्षण आनंदाचे. स्वामी सांगतात, शब्दांचा वापर खूप विचारपूर्वक करावा, कारण ते तुमचे संस्कार दाखवतात.
डोळे तर सगळ्यांनाच असतात, पण फार कमी माणसांनाच माणसे दिसतात, बाकीच्यांना फक्त पैसा आणि स्वतःचा फायदा दिसतो. स्वामी सांगतात, जीवनात कुणी कितीही तिरस्कार केला तरी चांगुलपणा सोडू नये, कारण चुलीतील निघणारा धूर भिंत आणि भांडे काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य धुरात कधीच नसते. माणूस श्रीमंत असून उपयोग नसतो, तर तो जीवनात समाधानी व आनंदी असला पाहिजे. स्वामी सांगतात, बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. दुसऱ्यांच्या आयुष्यात काय घडते हे डोकावून बघण्यापेक्षा स्वतःचे आयुष्य कुठे चालले आहे हे बघितलेले फार बरे. स्वामी सांगतात, मन हे सगळ्यांकडेच असते, पण मनोबल मात्र फार कमी लोकांकडे असते. मनाचा व्यवहार जपणारा माणूस धनाचा हिशोब कधीच ठेवत नाही. तुमच्या अश्रूंची नोंद कोणीच घेत नाही, तुमच्या दुःखाची नोंद कोणीच घेत नाही, तुमच्या वेदनांची नोंद कोणीच घेत नाही, पण तुमच्या चुकांची नोंद मात्र सर्वेच घेतात. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.